श्री swamisamarth मित्रांनो, 1 जून पासून फक्त नोटा मोजणार या राशींचे लोक होणार खूप श्रीमंत. ग्रहांचा सेनापती मंगळ ग्रहाने आज गुरुच्या मीन राशीत प्रवेश केला आहे. 1 जून 2024 पासून मंगळ मीन राशीत कायम असणार आहे. भूमिपुत्र मंगळ जेव्हा राशी किंवा नक्षत्र परिवर्तन करतो तेव्हा त्याचा प्रभाव प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणत असतो. आणि महत्त्वाची बाब म्हणजे मीन राशीत अगोदरच राहू ग्रह स्थिर आहे. राहू व मंगळाच्या युतीने अंगारक योग निर्माण होत आहे. हा योग जेव्हा मीन राशीत तयार होतोय तेव्हा बुधाचे रेवती नक्षत्र जागृत असणार आहे. या नक्षत्राच्या शुभ प्रभावामुळे हा योग सुद्धा काही राशींच्या कुंडलीत प्रगती व लाभाचे संकेत घेऊन आला आहे, ज्यामुळे लक्ष्मीनारायण योग देखील निर्माण होणार आहे. 12 जुलैपर्यंत मंगळ याच राशीमध्ये भ्रमण करणार आहे. लक्ष्मीनारायण योग हा अत्यंत खास असा राजयोग असतो, ज्यामुळे लोकांना आर्थिक धनलाभ होऊ शकतो. या योगामुळे काही राशींना अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. या राशींना प्रत्येक कामात यश मिळणार आहे. यांच्या कामामध्ये येणारे अडथळे दूर होऊन त्यांची कामे मार्गी लागणार आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळणार आहे. त्यांची प्रतिष्ठा वाढणार आहे. तर त्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत आपण जाणून घेऊया. पहिली रास आहे मेष. मेष राशीमध्ये मंगळ ग्रहाच्या आधिपत्याखाली असलेली रास आहे. लक्ष्मीनारायण राजयोग मेष राशीच्या लग्न भावामध्ये तयार होणार असून यामुळे या राशीचे व्यक्तिमत्व अगदी उठून दिसेल. मेष राशीच्या लोकांची अडलेली कामे मार्गी लागतील. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळेल. गुंतवणुकीच्या ठिकाणी त्यांना चांगला फायदा मिळेल. नशिबाची चांगली साथ मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांना या राजयोगाचा फायदाच फायदा होणार आहे. काही लोकांना परदेशी प्रवासाची संधी मिळू शकते. तसेच वैवाहिक सौख्य लाभेल. या राजयोगामुळे मेष राशीच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. दुसरी रास आहे धनुरास. लक्ष्मीनारायण योग धनुराशीच्या 5व्या स्थानावर आहे. यामुळे या राशीला अचानक धनलाभ होऊ शकतो. या योगामुळे व्यवसायाच्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. या लोकांना त्यांच्या मुलांशी संबंधित आनंदाची बातमी मिळू शकते. या लोकांचा सर्व बाबतीत आत्मविश्वास वाढू शकतो.
या खास राजयोगामुळे या लोकांची कमाई वाढू शकते. तिसरी रास आहे मिथुन. लक्ष्मीनारायण राजयोग मिथुन राशीसाठी फायद्याचा ठरणार आहे. या राजयोगामुळे मिथुन राशीच्या लोकांची कमाईमध्ये वृद्ध होईल आणि त्यांना आर्थिक लाभ मिळेल. मिथुन राशीच्या लोकांना कमाईचे नवीन स्रोत मिळू शकतात. ते जीवनात नवीन यश प्राप्त करू शकतात. कोणत्याही जुन्या गुंतवणुकीतून त्यांना फायदा होऊ शकतो. व्यवसाय करणाऱ्या लोकांना नवीन काम मिळू शकते. तिसरी रास आहे कर्क. आपल्या राशीच्या गोचर कुंडलीत नवव्या स्थानी मंगळ विराजमान असणार आहे. राजयोग आपल्या राशीला प्रचंड ऊर्जा देऊन जाणार आहे. त्यामुळे अतिउत्साही होऊन कोणताही निर्णय घेऊ नका. उच्च शिक्षणाची तुमची इच्छा मात्र पूर्ण होणार आहे. धार्मिक कामाच्या निमित्ताने कुटुंबासह तुम्ही चांगला वेळ घालवू शकता. 19 ते 21 जून या कालावधीत सावध राहून काम करा. इतरांच्या बोलण्यावर लक्ष देऊ नका आणि तुमच्या बोलण्यावर मात्र नियंत्रण ठेवा. लहान सहान गोष्टीवर चिडणं, रागवणं जरूर टाळा. या कालावधीत तुमच्या अडकून पडलेल्या कामांना गती लाभणार आहे. अगदी त्यामुळेच परिणामी अडकून पडलेले धनसुद्धा तुमच्यापर्यंत वेगाने पोहोचू शकेल. लाभ मिळवण्यासाठी अंगारक योगाची तीव्रता व रेवती नक्षत्राचा शुभ प्रभाव अशी दुहेरी शक्ती तुमच्या कामी येणार आहे. वृश्चिक रास. मंगळ आपल्या राशीत पाचव्या स्थानी स्थिर आहे. राजयोग आपल्या राशीला अतिशय लाभदायी ठरणार आहे. परदेशी कामाची तुम्हाला चांगली संधी मिळू शकते. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा कालावधी अत्यंत शुभ आणि सिद्ध ठरू शकतो. उच्च शिक्षण किंवा करिअरसाठी परदेशात जाऊ शकता. व्यवसाय वृद्धी होऊन आपल्या कामाच्या ठिकाणी आर्थिक लाभाच्या कक्षा तुम्ही रुंदावू शकता. या राशीच्या लोकांची नडलेली कामे मार्गी लागतील. प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळेल. गुंतवणुकीच्या ठिकाणी त्यांना चांगला फायदा मिळेल. नशिबाची चांगली साथ लाभेल. प्रेम संबंधांना यश मिळू शकते. विवाहाचे योग देखील आहेत. तसेच भागीदारीमध्ये घेतलेले एखादे काम केल्यामुळे आर्थिक चांगला फायदा होऊ शकतो. मकर रास. मकर राशीच्या कुंडलीत मंगळ तिसऱ्या स्थानी विराजमान आहे आणि तो त्या स्थानी स्थिर असणार आहे. मंगळाची दृष्टी सहाव्या, नवव्या व दहाव्या स्थानी असणार आहे. हा राजयोग आपला आत्मविश्वास वाढवू शकतो. मंगळाच्या दृष्टीमुळे आपल्याला साहसी वृत्तीने पराक्रम गाजवण्याची संधी मिळू शकते. इतरांच्या बोलण्याला भुलू नका. स्वतःच्या कामाकडे लक्ष द्या. कुणाच्या प्रभावाखाली येऊन तुमच्या आयुष्याबाबतचे निर्णय घेऊ नका. स्वतःच्या आयुष्याचा स्वतः विचार करा. तुम्हाला गुरुजनांकडून नवीन शिकायला मिळेल. त्यांचे निर्णय तुमच्यासाठी योग्य ठरतील. कामाच्या ठिकाणी तुमची मूल्य वाखणली जातील. तुमच्या कष्टाला पगारवाढ किंवा पदोन्नतीच्या रूपात प्रोत्साहन मिळू शकते. प्रवासाचे योग देखील आहेत. वाहन चालवताना मात्र काळजी घ्या. कन्या. बुध आणि सूर्याची युती निर्माण होत असल्यामुळे या राशीच्या व्यक्तींसाठी हा योग अत्यंत शुभफळ देईल. या काळात अनेकदा आकस्मिक धनलाभ होतील. करिअरमध्ये चांगले बदल पाहायला मिळतील. अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. नव्या नोकरीची ऑफर देखील मिळेल. कुटुंबात शुभ कार्य होतील. कौटुंबिक नात्यामध्ये गोडवा निर्माण होईल. वैवाहिक जीवनामध्ये सुख मिळेल. तसेच मार्केटिंग, मीडिया, बँक व शिक्षण या क्षेत्रातील व्यक्तींना यश मिळेल. या काळात आरोग्य देखील उत्तम राहील. तुम्ही सकारात्मक विचार कराल. आणि शेवटची रास आहे ती म्हणजे सिंह. या राशींच्या व्यक्तींसाठीही राजयोग उत्तम सिद्ध होईल. या काळात भाग्याची भरपूर साथ मिळेल. तुम्ही आनंदी राहिल्यामुळे प्रत्येक कामामध्ये अगदी सहज यश प्राप्त कराल. या राशीच्या लोकांची विविध कामे मार्गी लागतील. व्यापार क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळेल. गुंतवणुकीच्या ठिकाणी त्यांना चांगला फायदा मिळेल. नशीब त्यांच्याबरोबर असेल. नशिबाची चांगली साथ मिळेल. कुटुंबातील वाद मिटतील. गुंतवणूक करणे त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. व्यवसाय करणाऱ्यांना धनलाभ होईल. तीर्थक्षेत्राला भेट द्याल. आर्थिक चणचण दूर होईल. तसेच वायफळ खर्च देखील थांबतील. मुलांसोबत सहलीला जाल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री swamisamarth. Shri swamisamarth.